Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यातील एक गंभीर लाचखोरीचं प्रकरण समोर आलंय. दिंडोरीचे तालुका वैद्यकीय अधिकारी सुभाष हरिभाऊ मांडगे यांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलाय. सुभाष मांडगे हे श्री शक्ती अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 2, कलानगर, म्हसरूळ येथील रहिवासी आहेत. मांडगे यांना 20,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलंय. तक्रारदार हे कोशिंबे आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्याकडून 2020 ते 2021 आणि 2023 ते 2024 या कालावधीत शासनानं विविध कामांसाठी 2,27,000 रुपये निधी दिला होता. या निधीच्या खर्चाचे लेखापरीक्षण झाल्यानंतर मांडगे यांनी तक्रारदारकडून 10 टक्क्यांची कमिशन म्हणून 20,000 रुपयांची मागणी केली होती. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे 28/10/2024 रोजी पडताळणी दरम्यान दिंडोरी पंचायत समितीमधील त्यांच्या कार्यालयात पंच यांच्या साक्षीनं 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती. मांडगे यांच्या विरुद्ध म्हसरूळ नाशिक पोलीस स्टेशन इथं भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात येतोय. तक्रारदार यांनी याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक सापळा रचला गेला. विनोद चौधरी, पोलीस शिपाई अनिल गांगोडे आणि परशुराम जाधव यांच्या मदतीनं ही कारवाई केली गेली. सापळा यशस्वी ठरला आणि मांडगे हे लाच स्वीकारताना रंगेहात पकडले गेले. अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. मांडगे यांच्या विरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. या कारवाईनं सरकारी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर असलेल्या लाचखोरीच्या आरोपांवर कडक कारवाई करण्याची आवश्यकता आणखी एकदा अधोरेखित केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.